आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भूकंप येण्याआधी कोणत्या प्राण्याला समजते? ए वाघ, बी बैल, सी कुत्रा, डी गाढव. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कुत्रा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाचे राष्ट्रगीत सहा तासाचे आहे? A South Korea, B South Africa, C Japan, D तारीफ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तारीफ. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त महाग मुद्रा कोणत्या देशाची आहे? A Kuwait, B America, C चीन, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कुवेत. पुढचा प्रश्न बघा, दिल्ली शहराचे जुने नाव काय होते? A Udaipur, B Indraprastha, C Sarthnagar, D Keshavnagar. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंद्रप्रस्थ. पुढचा प्रश्न बघा, उत्तर प्रदेश राज्याचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? ए सफरचंद, बी आंबा, सी फणस, डी पपई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंबा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात कुत्र्याचे मंदिर आहे? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Chhattisgarh, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी छत्तीसगड राज्यात. पुढचा प्रश्न बघा, काय खाल्ल्याने वजन लवकर कमी होते? ए हरभरा, बी तूर डाळ, सी मूग, डी उडीद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मूग डाळ खाल्ल्याने. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त मतदान कोणत्या देशात केले जाते? A America, B Bharat, C Nepal, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत देशात. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या D M education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.